सहयोग हॉस्पिटल या उद्घाटनप्रसंगी प्रसंगी सांगू सांगू इच्छित होती आपले हे हॉस्पिटल पन्ना पन्नास बेलेड हॉस्पिटल आहे आणि इथे महात्मा फुले ही जन आरोग्य योजना कार्यान्वित झालेली आहे आपल्याकडे मी फिजिशियन म्हणून कार्यरत आहे पूर्ण पूर्ण वेळ इथं सेवा देत आहे आपल्याकडे पन्नास आपल्या आपल्याकडे ऑपरेशन थेटर मॉड्युलर ओ टी अँड आहे एक पंधरा बेडचे पूर्ण आय सी यू आहे वे व्हेंटिलेटर मल्टी म मल्टीपॅरामीटर सिरेंज पंप वगैरे आपल्याकडे सर्व प्रकारचे हाडाचे ऑपरेशन योजने योजनेमध्ये फ्रीमध्ये होतील ल तसेच किडनी स्टोनचे प्रॉब्लेम्स यावर उपचार होतील आणखीन जे पण सर्व सर्व बाराशे आजार जे आहेत या महात्मा फुले योजनेमध्ये जे याच्यामध्ये अंतर्गत आलेले आहेत त्या सर्व आजारावर आपल्या इथे उपचार मोफतमध्ये होतील इथे आम्ही सात ते आठ जण आम्ही इथं पूर्ण वेळ देत दे सेवा देत देत दे आहोत इथं त्यामध्ये डॉक्टर अभिजित देशमुख डॉक्टर अपूर्वा देशमुख दे दे डॉक्टर स्नेहा जाधव ढगे डॉक्टर डॉक्टर ढगे सिनियर सर मी मी डॉक्टर फड विठ्ठल आम्ही सर्वजण एका टीम म्हणून आहोत काय जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत ही माहिती पो पोचवावी आणि रुग्णांनी या जन आरोग्य महात्मा फुले जन आरोग्य योजना याच्या माध्यमातून आपल्या या रुग्णालया रुग्णालयातील सुविधांचा उपयोग घ्यावा yes, तीस एप्रिल रोजी अक्षयतृतीच्या मुहूर्तावर सहयोग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल स्टार्ट होत आहे त्यानिमित्त इथे सगळ्या सुविधा प्रत्येकाच्या अवले अवेलेबल आहेत स्त्रीरोग स्त्रीरोगतज्ज्ञ जे आहेत अशीव आहे गॅस्ट्रोंट्रॉलॉजी येणार आहेत न्यूरोसर्जन आहेत आणि आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही महात्मा जन जन आरोग्य योजनासुद्धा आण आणलेली आहेत ते पण सुविधा आम्ही लवकरच सुरू करत आहोत जास्तीत जास्त रुग्णांनी आपल्या गव्हर्नमेंट ज्या स्कीम आहेत शासनाने दिलेल्या आहेत जन आरोग्य योजना आहेत महात्मा जन आरोग्य योजना त्याअंतर्गत त्यांचा लाभ घ्यावा तसेच वेगवेगळ्या जे काही आपल्या सुविधा आहेत त्यांचा सगळ्यांचा लाभ घ्यावा